10 लाखांहून अधिक भगिनींचे लाभ कायमचे बंद, तुमचं नाव यादीत नाही ना? नाशिक, महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. राज्यभरातील सुमारे 10 लाखांहून अधिक महिलांना मिळणारे मासिक 1500 रुपयाचे लाभ अचानक थांबवण्यात आले आहेत. अनेक लाभार्थी महिलांनी याबाबत तक्रारी दाखल केल्यानंतर ही बाब उघडकीस आली आहे, ज्यामुळे महिला वर्गात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. महिला व बालविकास विभागामार्फत सध्या अर्जांची कसून तपासणी सुरू असून याच तपासणीमध्ये अनेक महिलांचे अर्ज योजनेच्या निकषांमध्ये बसत नसल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे अशा महिलांना मिळणारी आर्थिक मदत कायमची बंद करण्यात आली आहे. नेमकं काय घडलं? गेल्या काही दिवसांपासून अनेक महिला लाभार्थ्यांनी त्यांच्या खात्यात योजनेची मासिक रक्कम जमा होत नसल्याची तक्रार केली होती. या तक्रारींची गंभीर दखल घेत महिला व बालविकास विभागाने अर्जांची सखोल चौकशी सुरू केली. या चौकशीत असे निदर्शनास आले आहे की मोठ्या संख्येने अर्जदार महिला योजनेच्या निर्धारित अटी व शर्तींची पूर्तता करत नाहीत. या कारणांमुळे महिलांचे लाभ थांबले. महिला व बालविकास विभागाने दिलेल्या माहितीनुसार खालील प्रमुख कारणांमुळे महिलांचे योजनेचे लाभ थांबवण्यात आले आहेत. उत्पन्नाची मर्यादा. संबंधित महिलांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी 2.5 दशांश लाखांपेक्षा अधिक असणे. इतर योजनांचा लाभ. ज्या महिला आधीपासूनच इतर कोणत्याही शासकीय योजनेचा आर्थिक लाभ घेत आहेत. कुटुंबातील दुहेरी लाभ. एकाच कुटुंबातील दोनहून अधिक महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले असणे. तांत्रिक व माहितीतील त्रुटी. अर्जामध्ये तांत्रिक अडचणी किंवा चुकीची अपूर्ण माहिती भरणे. वयोमर्यादा. योजनेसाठी निर्धारित वयोमर्यादा 21 ते 65 वर्षे पूर्ण न करणाऱ्या महिलांचा समावेश. या सर्व अटींची पडताळणी आयकर विभागाच्या मदतीने केली जात असून त्यांच्या तपासणीनंतरच अर्जांवर अंतिम निर्णय घेतले जात आहेत. महिलांनी कुठे केल्या तक्रारी? लाभ बंद झालेल्या अनेक महिलांनी योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर अधिकृत वेबसाईट जाऊन ऑनलाईन तक्रारी नोंदवल्या आहेत. तसेच काही महिलांनी थेट महिला व बालविकास विभागाच्या कार्यालयात जाऊन आपली समस्या मांडली आहे. याच तक्रारींच्या आणि तपासणीच्या आकडेवारीतून लाखो अर्ज बाद झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीतील त्रुटी आणि पात्रतेच्या निकषांची कडक अंमलबजावणी अधोरेखित झाली आहे. योजनेच्या लाभार्थ्यांनी आपली पात्रता पुन्हा एकदा तपासून घ्यावी, असे आवाहन विभागाकडून करण्यात आले आहे. दरम्यान महाराष्ट्रातील 3.98 लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असून तुमचे नाव या यादीत आहे का हे तपासण्यासाठी संबंधित विभागाच्या सूचना पाहाव्यात, अशीही माहिती उपलब्ध झाली आहे.